ओके, ऐका, पूर्ण उंची प्लस एक इंच म्हणजे आपल्याला काय करायचंय, बाही उंची प्लस एक इंच. बाही उंची आपण किती घेतोय? चार इंच बाही उंची घेतोय प्लस एक पाच इंच घेतोय. ओके, तर आपली बाही उंची प्लस एक पाच झालं. त्यानंतर आपल्याला हा जो भाग घ्यायचा आहे तो इथे काय घ्यायचा आहे, बस्ट राऊंडचा चौथा भाग प्लस वन इंच. आता बस्ट राऊंड सपोज बत्तीस आहे तर बत्तीसचा आठ चौथा भाग येईल प्लस एक इंच म्हणजे नऊ इंच आलं. इथे पण आपल्याला काय करायचंय, नऊ इंच करून घ्यायचंय. नऊ इंच करून आपल्याला हा बॉक्स रेडी करून घ्यायचा. म्हणजे ही बाजू ही बाजू सेम येईल आणि इकडची बाजू सेम येईल. एवढं क्लिअर झालं तुम्हाला? यानंतरचा पॉइंट जो आहे तो काय आहे की जेव्हा तुमची सहा इंचापर्यंतची बाही असेल तेव्हा तुम्हाला याचा बाही उंची प्लस एकचा निम्मा भाग करायचा आहे. सो इथे आपण पाच अडीच घेऊया. ओके, अडीच आणि अडीच आलं. आणि जेव्हा तुमची सहा सहा इंचाच्या जास्त बाही असेल तेव्हा तुम्हाला काय करायचंय, तेव्हा तुम्हाला बस्ट राऊंडचा दहावा भाग घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर आता इथे काय करायचंय तुम्हाला, दंडघेराचा निम्मा प्लस दीड इंच. ओके, दंडघेर सपोज आता बारा आहे, बाराचा निम्मा सहा प्लस दीड सात साडेसात इंच येईल. म्हणजे आपल्याला हा असा येईल. क्लिअर? म्हणजे इकडनं पण दीडच असू द्या. काय केलं आपण सर्वप्रथम, बाही उंची प्लस वन इंच, बाही उंची प्लस वन इंच, बस्ट राऊंडचा चौथा भाग प्लस वन इंच, याचा आणि याचा निम्मा घेतला बॉक्स करून. त्यानंतर इथे काय केलं आपण, दीड इंच आत आलोय, इकडे पण दंडघेराचा निम्मा प्लस दीड इंच. ओके, त्यानंतर याचा निम्मा करायचा आपल्याला, सातचा निम्मा साडेतीन, साडेतीनची लाईन वर ड्रॉ करायची ऍज it is आलं. त्यानंतर याचा हाफ करायचा आहे, सव्वा पावणे दोन येईल प्लस अर्धा इंच वर. मग हे याच्यामध्येही तुम्हाला एक इंच आत मार्किंग करायची, इथे कॉन्स्टंट एक इंच ठेवायचे. ओके, मग शेपिंग देताना तुम्हाला हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडायचा आहे. म्हणजे हा वरच्या भागाला शेपिंग दिलं आलं, याला खालच्या बाजूने शेपिंग द्यायची अशी. आता हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट मिळवायचा, मग खालच्या भागाने शेपिंग द्यायचं आणि मग वरच्या भागाने शेपिंग. क्लिअर? म्हणजे हा मासोळीचा आकार तुमचा झाला पाहिजे. शक्यतो हा पुढचा आणि हा मागचा याच्यामध्ये गॅप किती पाहिजे, साधारणतः अर्धा ते पाऊण इंच, याच्यापेक्षा जास्त नको, एक इंचाचा गॅप नकोय. क्लिअर? बाही ही झाली तुमची बाहीची बॅक बाजू. ओके, आणि ही झाली तुमची फ्रंट बाजू. आता फ्रंट बाजू म्हणजे फ्रंट बाजूचा हा जो भाग आहे हा आपल्याला एक्सेस काढून टाकायचा, तो बॅकचा आहे. समजलं? म्हणजे तुमची ही स्लीव्ह अशी येते. हा भाग बरोबर मागच्या बाजूला जोडायचा आणि हा भाग पुढच्या बाजूला जोडायचा.